शेतकऱ्याचं आंदोलन. मित्रांनो, तुम्ही आता ऐकत असाल, रोज एक बातमी येते, शेतकऱ्यांचं आंदोलन दिल्लीच्या सीमेवरती. दिल्ली, हरियाणा आणि पंजाब या तीन राज्यांच्या सीमेवरती आंदोलक येऊन उभे राहिले आणि ते आंदोलक कोण आहेत तर शेतकरी. आपण आज ह्याच्यावरती चर्चा करणार आहोत, आपण त्याचं वास्तव समजून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, सध्या देशात आंदोलनाचे वारे वाहत आहेत. महाराष्ट्रामध्ये सुद्धा एक आंदोलन झालं, मराठा आंदोलन, मराठा आरक्षण आंदोलन. आता दिल्लीमध्ये सुद्धा एक आंदोलन होते. ते आंदोलन कसलं आहे तर शेतकऱ्यांचं आंदोलन. मित्रांनो, हे जे आंदोलन होत आहेत ना, त्याच्या मागचं नेमकं कारण काय आहे हे सुद्धा आज आपण समजून घेणार आहोत, जाणून घेणार आहोत. आणि हीच वेळ का, आताचीच वेळ का, ह्याच्या मागचं कारण काय आहे तेही समजून घेऊ आपण. पण तत्पूर्वी आपण एक गोष्ट लक्षात घेऊया की चर्चा आपण कशावर करतोय तर शेतकऱ्याचं आंदोलन. विषय आपण घेतलाय शेतकऱ्यांचं आंदोलन. मग शेतकरी समजून घेणं गरजेचं आहे. आधी आपण काय जाणून घेऊया की शेतकरी काय आहे, शेतकरी हा प्रकार काय आहे, किसान farmer हा प्रकार काय आहे. मित्रांनो, आपला देश आहे ना, हा कृषीप्रधान आहे, शेतीप्रधान आहे. म्हणजे मूळ व्यवसाय कुठला आहे तर शेती. मित्रांनो, जर तुम्ही विष्णूचे दशावतार समजून घेतले तर त्या दशावतारामधला पाचवा अवतार तो म्हणजे वामन अवतार. आणि या वामन अवतारामध्ये एक काय आहे, कथा आहे, एक गोष्ट आहे, एक पौराणिक कथा आहे. त्या कथेमध्ये एका राजाचा उल्लेख आहे. तो राजा कोण आहे तर कर्माने तो शेतकरी आहे, तो कर्माने शेतकरी आहे. त्या राजाचं नाव आहे बलिराजा. म्हणून दिवाळीच्या पाडव्याच्या वेळेला बहीण भावाला ओवाळते आणि म्हणते, काय म्हणते, काय आशीर्वाद मागते परमेश्वराकडे आपल्या भावासाठी, तर इडापिडा जावो बलीचा राज येवो. हा बली कोण आहे? राजा आहे. तो जगजेत्ता आहे, तो जगजेत्ता आहे.
असा सम्राट. पण तो कर्माने कोण आहे? तर शेतकरी. शेती व्यवसायातला तो शेतकरी असा त्या गोष्टीमध्ये, त्या पौराणिक कथेमध्ये त्याचा उल्लेख आहे. म्हणजे आपला सतयुगामध्ये पहिला उद्योग कोणता होता? तर तो शेती व्यवसाय. मित्रांनो, बाकीचे व्यवसाय बंद झाले तरी चालतील, पण शेती हा व्यवसाय जर बंद झाला तर उपासमार येईल, लोक उपाशी मरतील. अगदी मनुष्य प्राणी आणि जे त्यांच्यासोबत असलेले पाळीव प्राणी ते उपाशी मरतील. का उपाशी मरतील? तर शेती हा व्यवसाय जर केला गेला नाही तर. हा व्यवसाय आहे, हा उद्योग आहे. म्हणजे आपला देश कुठला आहे? कृषीप्रधान. मित्रांनो, असा हा बहुमूल्य व्यवसाय, बहुमूल्य उद्योग. पण आपण एक गोष्ट काय करतोय माहिती आहे? एक चूक करतोय गेले कित्येक वर्ष, ते म्हणजे शेतकऱ्याला अन्नदाता म्हणतोय. अन्नदाता, शेतकरी हा अन्नदाता. मित्रांनो, हा शेतकरी हा अन्नदाता नाही आहे, मुळीच नाही आहे. शेतकरी हा व्यावसायिक आहे, हा उद्योजक आहे. कारण शेती हा एक उद्योग आहे, हा व्यवसाय आहे. आणि त्या व्यवसायातून, त्या उद्योगातून जे काय प्रोडक्शन निर्माण होते, जे काय उत्पादन येते, त्या उत्पादनाची विक्री करून, व्यापार करून तो शेतकरी काय मिळवतो? नफा मिळवतो, मोबदला मिळवतो. आणि त्या मोबदल्यातून तो आपल्या कुटुंबाचं पालनपोषण करतो, शरीरार्थ सांभाळतो, पालनपोषण करतो. तो दान करतो का? जे अन्न पिकवतो, जे अन्नधान्य पिकवतो तो दान करतो का? विनामूल्य देतो का? मोफत देतो का? उत्तर मिळेल नाही. तुमचं काय मत आहे? मग आपण त्याला दानी म्हणू शकतो का? दाता म्हणू शकतो का? तर नाही. तुमचं काय मत आहे? तुमचं काय मत आहे याच्याबद्दल? शेतकरी हा दाता नाही आहे. शेतकरी हा कोण आहे? उद्योजक आहे, एक व्यावसायिक आहे, एक व्यापारी आहे. मित्रांनो, लक्षात आलं का? आता त्या शेतकीय व्यवसायामध्ये अन्नधान्य, फळबागायत, पशुपालन, मत्स्यपालन असे अनेक उद्योग आहेत. असे अनेक उद्योग आहेत. फक्त अन्नधान्य पिकवणं एवढंच नाही, त्याला जोड उद्योगसुद्धा आहेत. असे सर्व उद्योग तो शेतकरी करतो आणि असे सर्व उद्योग करणारा म्हणजे तो शेतकरी.
मग अशा उद्योगी व्यक्तीला आपण अन्नदाता म्हणू शकतो काय? मित्रांनो, अन्नदाता कशाला म्हणू शकतो आपण? एका ठिकाणी अशा अशा एखाद्या ठिकाणी जर अन्नछत्र उघडलं असेल, अन्नछत्र मोफत अन्न दिलं जात असेल, ते शिजवून अन्न दिलं असेल, भुकेल्यांना ते मोफत अन्न दिलं असेल, तर त्याला आपण अन्नदाता म्हणू शकतो. कारण भुकेल्यांना तो अन्न देतोय, अन्नाचा वाटप करतोय मोफत त्या अन्नछत्राच्या मार्फत. मग ती एखादी व्यक्ती असो, एखादी संघटना असो किंवा एखादी संस्था असो, कोणी असो, ते मोफत अन्न देत आहेत भुकेलेल्याला किंवा अन्य इतरांना. त्याला आपण काय म्हणू शकतो? अन्नदाता. तो दान करतोय, तो त्याचा परतावा नाही मागत आहे, त्याच्यातून तो मोबदला नाही मागत आहे, त्याच्यातून तो नफा नाही घेत आहे. मग पहिल्यांदा एक गोष्ट लक्षात ठेवावी की शेतकरी हा अन्नदाता नाही आहे. मग त्या शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे? फक्त उद्योग केला पाहिजे आणि उद्योग म्हणून तो व्यवसाय त्यांनी चालवायला पाहिजे. व्यावसायिक म्हणून ती गोष्ट त्यांनी करायला हवी आणि त्याच्यातून त्यांनी योग्य प्रकारे प्रोडक्शन काढायला हवं, उत्पादन काढायला हवं आणि मग त्याच्यावरती त्यांनी व्यापार करायला हवा आणि आपल्याला नफा मिळवायला हवा. मित्रांनो, लक्षात आलं का तुमच्या? आता प्रत्येक वेळेला एखादा उद्योग केला म्हणून तो नफ्यातच जातो असं नाही आहे. कोणताही उद्योग असो, मग वस्त्र उद्योग असो किंवा वाहनांचा उद्योग असो किंवा अन्य कुठल्याही उत्पादनाचा उद्योग असो, तो प्रत्येक वेळेला नफ्यातच जातो असा नाही आहे. काही वेळेला त्याला मंदीसुद्धा येते. म्हणजे त्याची विक्री जर कमी झाली तर त्याला मंदी येते त्या व्यवसायाला, त्या उद्योगाला. याचा अर्थ रोज दिवाळी असते का? तर नाही, कुठल्याही उद्योगाला. मित्रांनो, याचा अर्थ जर कृषी उद्योग करतोय, शेती उद्योग करतोय, तर त्याचा प्रत्येक वेळेला त्याला तेवढाच नफा मिळेल, अमुकच नफा मिळेल असं होऊ शकत नाही. कधीतरी त्याचं नुकसानही होऊ शकतो, कारण हा पावसावरती आणि पाण्यावरती अवलंबून असलेला व्यवसाय आहे. पाऊस कमी पडला किंवा पाण्याची कमतरता भासली तर याच्यातून त्याचं उत्पादन कमी येईल.
म्हणजे कोणत्या ना कोणत्या वेळेला त्याचं उत्पादन कमी होऊ शकते किंवा निकृष्ट दर्जाचं येऊ शकते, काही होऊ शकते. मग प्रत्येक वेळेला तो 100% त्याच्यातून प्रोडक्ट हे काढू शकतो का, नफा मिळवू शकतो का? नाही मिळवू शकत. कुठलाही व्यावसायिक नाही मिळवू शकत. मग शेतकऱ्यांनाच हे सर्व का? वीज मोफत, खत मोफत, पाणी मोफत, ह्या जर सगळ्या असा मोफत मोफत द्यायला गेलो तर ह्यांचा जो भार आहे, याचा जो भार आहे मोफत देण्यासाठी काय लागणार? आर्थिक मदत लागणार. आणि आर्थिक मदत कुठून येते? तर करदात्यांकडून. मग करदात्यांवरती याचा बोजा पडणार, मग कर वाढवावा लागणार. जर यांना सर्वच मोफत द्यायचं असेल, आता ते 50% MSP मागतायत, 50% MSP, आणि सगळ्या त्यांच्या प्रोडक्टला, सगळ्या उत्पादनाला ते काय म्हणतायत, MSPमध्ये आणा. म्हणजे सरकारने सगळं खरेदी करायचं, सगळ्या खरेदी करायचं, यांना सर्व मोफत द्यायचं, यांना सर्व मोफत द्यायचं, अनेक योजना राबवायच्या त्यांच्यासाठी, आणि त्यांनी काढलेलं उत्पादन हे काय करायचं, सरकारने विकत घ्यायचं. म्हणजे दोन्ही हात कसे घीमध्ये. शेतकरी म्हणजे हा कोण मोठा लागून गेला का? कोण परमेश्वर आहे का? ईश्वर आहे का? नाही. आणि जरी ईश्वर परमेश्वर असला तरी सर्व काढून कोण देत नाही, सर्व काढूनही कोण देत नाही. मग पहिल्यांदा विचार करायला पाहिजे की शेतकरी हा अन्नदाता नाही आहे. मित्रांनो, ह्याच्या पुढचा भाग मी आणखीन एका व्हिडिओमध्ये बनवेन, एक दुसऱ्या भागामध्ये बोलू, कारण व्हिडिओ वाढत जातो, आपलं संभाषण वाढत जाते. मला काय म्हणायचं आहे ते तुमच्या लक्षात आलंच असेल की शेतकऱ्याला तुम्ही अन्नदाता म्हणून पहिलं त्यांना डोक्यावर बसून घेऊ नका, अन्नदाता म्हणून डोक्यावर बसून घेऊ नका. आणि हे डोक्यावर बसून घेतल्यामुळे ही वेळ आलेली आहे. आज जे मुजोर येऊन बसले आहेत, आज जे मुजोर येऊन बसले आहेत कुठे बॉर्डरवरती, त्या सीमेवरती, दिल्लीच्या, हरियाणाच्या आणि पंजाबच्या, त्याचा अजेंडा काय आहे तोही आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. त्यांचा अजेंडा काय आहे हाही आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे.
तोही आपण समजून घेऊ. त्याच्या मागचे त्यांचे उद्देश काय आहेत, ते खरोखरच शेतकऱ्यांसाठी तिथे येऊन बसले आहेत का, त्यासाठी आपण पुढच्या भागामध्ये जाऊ. वास्तवावरती बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असतील तर लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.